नमोऽस्तु ते महादेवी शिवे कल्याणि शाम्भवी. प्रसीद वेदविनुते जगदम्ब नमोऽस्तु ते.
श्री तुळजाभवानी मातेचं मंदिर बंद करण्यासाठी रोज रात्री 10:30 वाजता प्रक्षाळ विधी केला जातो. महंत आले की प्रक्षाळ मंडळाचे भाविक पदगायन सुरू करतात. महंत विधी सुरू करतात. या दरम्यान मुख्य गाभारा व चोपदार दरवाजा पाण्यानं धुतला जातो. आरतीसह आई भवानीला नैवेद्य दाखवून हा विधी पूर्ण होतो.
प्रक्षाळ पूजा करण्याच्या मागे असे की दिवसभर भाविकांना गाभाऱ्यात दर्शन दिल्यामुळे गाभारा थोडासा अस्वच्छ होतो. त्यामुळे गोमुखातील 5 जलकलश घेऊन महंत देवीजीची शेजारती करतात. शेजारती झाल्यानंतर देवीजीस हळदी कुंकवाच्या पायघड्या देवीजीच्या मुख्य गर्भगृहापासून ते शयनकक्षापर्यंत हळदी कुंकवाची रांगोळी काढली जाते व देवीजीची शेजारती केली जाते. याला प्रक्षाळ पूजा असे संबोधले जाते.
तदनंतर मुख्य गाभारा व सिंहाचा गाभारा बंद केला जातो. महंत मठात प्रस्थान करतात आणि भाविक मंदिर परिसरातून बाहेर पडल्याची खात्री केली जाते. या विधीसाठी सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक हे कार्यालयीन कामकाज सांभाळून वेळोवेळी उपस्थित राहत असतात.